नमस्कार, जय महाराष्ट्र. नवी मुंबई महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये टोरेस कंपनीमध्ये गुंतवणूकदारांना मोठा फटका बसला आहे. 3 लाख गुंतवणूकदारांना टोरेस कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करून महिन्याला 11% व्याज देणार असं सांगून लोकांनी करोडो रुपये, लाखो रुपये आणि सामान्य मजूर लोकांनी आपल्या कष्टाचे पैसे त्याच्यामध्ये गुंतवले. 10-10 हजार, 5-5 हजार सामान्य लोकांनी आपले जमा केलेले 100-200 रुपये असे जमा करून जे पैसे एकट्ठा केले होते ते टोरेस कंपनीमध्ये गुंतवणूक करून त्यांना महिन्याला, हप्त्याला 11% व्याज देणार असं सांगून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. नवी मुंबईमध्ये 500 करोडचा घोटाळा झाला आहे असं टीव्हीच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. आणि संपूर्ण नवी मुंबई सानपाडा इथे मोठ्या प्रमाणात लोकं देखील जमली होती ऑफिसच्या बाहेर, टोरेस कंपनीच्या ऑफिसच्या बाहेर. आणि मुंबईमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये ऑफिस बंद आहेत. तिथेही देखील मुंबईमध्ये, कल्याणमध्ये, उल्हासनगरमध्ये अनेक ठिकाणी, बदलापूर सर्व ठिकाणी त्यांचे ऑफिस 50हून अधिक ऑफिस बंद आहेत. त्यांनी 3 लाख लोकांना फसवलं आहे या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यासाठी भाग पाडलं आपल्याला. सामान्य लोकांना, गरीब मजबूर लोकांचे पैसे गुंतले. हे सामान्य लोक आपले असतात, ते कष्टाचे पैसे एकट्ठा करतात आणि त्यांना हे गुंतवण्यासाठी भाग पाडतात आणि भाग पाडून ते गुंतवतात. परंतु गुंतवल्यानंतर अशा हे कंपनीचे एजंट आपल्याकडे येतात, कंपनीचे एजंट येतात आणि आपल्याला आमिष दाखवतात, भूलथापी करतात, चांगलं चांगलं खायला देतात, चहा पाजतात, मीटिंग करतात, गोड गोड बोलतात आणि त्या माध्यमातून आपण देखील भुलतो आणि तिथे इन्व्हेस्ट करतो. आणि इन्व्हेस्ट केल्याच्या नंतर त्या लोकांचा एक टार्गेट असतो, एजंट लोकांचा आणि कंपनीच्या मालकाचा. तर ह्या टोरेस कंपनीचा मालक हा परदेशातला आहे, बाहेर देशातला आहे इन्व्हेस्टर. त्याने डोका लावून इथले महाराष्ट्रामधले, इंडियामधले एजंट पकडले चांगले चांगले. त्यांच्या माध्यमातून, आपले नातेवाईकांच्या माध्यमातून ते त्यांनी संपर्क साधला आणि आपले हे एजंट असतात ते आपलेच असतात, कोणतरी नातेवाईक, भावकीतले, गावकीतले मित्र, नातेवाईक, त्या परिवाराच्या माध्यमातून आपल्याकडे एजंट येतात आणि आपण पण त्यांच्यावरती विश्वास ठेवून गुंतवणूक करतो आणि ते आपला विश्वासघात करतात. हा आपल्याला अनेक अनेक कंपनीच्या माध्यमातून पाहायला मिळाला आहे. जसं अनेक कंपन्या आल्या. त्या संजीवनी आली पहिली कंपनी, त्यावेळी मला माहीत पडलं ही 32-33 वर्षापूर्वी एक संजीवनी कंपनी आली होती. त्या कंपनीने पण लोकांना त्यावेळी लुटलं. त्याच्यानंतर पॅन कार्ड, टिंकल, सत्यम अनेक कंपन्यामध्ये हे पैसे गुंतवून लोकांना आमिष दाखवून लोकांचे पैसे एकट्ठा करतात आणि आपली प्रॉपर्टी बनवतात आणि परदेशामध्ये पळून जातात. आता मोठे मोठे एजंट लोकं देखील परदेशामध्ये पळून जातात, एवढी प्रॉपर्टी करतात ते आपल्या माध्यमातून. त्यांना 20% 30% महिन्याला असा भेटत असतो व्याज आपल्या इन्व्हेस्टमेंटवरती, आपण जी इन्व्हेस्ट करतो त्याच्या माध्यमातून. आणि ते लोक घेऊन परदेशामध्ये जातात, तिकडे राहतात. आणि काही लोक आपले इथेच राहून त्यांनी आपली प्रॉपर्टी करतात, गाड्या घेतात, बंगले घेतात आणि घरं घेतात आणि मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी करतात. 2-3 पिढ्यांना संपणार नाही एवढी प्रॉपर्टी करतात. काही लोक आपल्याला आमिष दाखवतात, मी तुझे पैसे भरून देईन, मी तुझे हे करून देईन, कंपनी डुबली तर मी आहे जिम्मेदार, असं करून आपण आपल्याला असे ते आपल्यासमोर असे गुण गातात. गुण घातल्याच्या नंतर <clears throat> आपण देखील त्याला बलीचा बकरा पडतो. आणि बलीचा बकरा पडल्याच्या नंतर कालांतराने त्या कंपनीचा पोट भरला की एजंट लोकांचा पोट भरला, या कंपन्या पळून जातात. आणि हे टिंकल असो, पॅन कार्ड असो, तुमचं या सत्यम असो, आणि आता हे टोरेस कंपनीने आता इतिहास घडवला आहे. 3 लाख लोकांना खाली नवी मुंबईतच 500 करोड रुपये लोकांचे डुबले आहेत. नवी मुंबई आणि मुंबईचं किती असेल बजेट, तर त्यांनी कमसे कम 50-1 हजार करोड रुपयाचा घोटाळा करून ती कंपनी पळून गेली आहे. ते कंपनीचा मालक बाहेर देशातलाच होता, टिंकलचं होता, पॅन कार्डचं होतं, सर्वही बाहेर देशातले येतात. एकच असतो मालक, पण तो कालांतरानं कंपन्या बदलत बदलत येतात. वर्षाने 2 वर्षाने कंपन्या बदलून नाव बदलून येतात, मालक एकच असतो आणि त्यांचे एजंट पण एकच असतात. <clears throat> Agent कोण असतात? आपले जवळचे असतात. त्या आपण त्यांच्यावरती भरोसा ठेवतो, विश्वास ठेवतो की आपला माणूस आहे, आपला आहे एजंट, आपल्याला काही धोका देणार नाही, हे देणार नाही. ते पण आपल्याला सांगतात, मी आहे ना, मी माझ्या पगारातून देईन, मी असे देईन, माझं घर विकीन किंवा मी तुम्हाला कुठून पण पैसे देईन, मी काही करीन, तुम्ही मग चला, आपला माणूस आहे, आपल्या माणसासाठी आपण पण पुढे धावतो, त्याला मदत होईल, आपल्याला मदत होईल, आपलं पण पैसे ग्रोथ होतील, यासाठी आपण पण गुंतवणूक करतो. परंतु आपण भविष्यामध्ये ह्याचा आपण विचार केला पाहिजे. कंपन्या बुडण्याचा एकच मार्ग आहे, कंपन्या पळून जाण्याचा एकच मार्ग आहे, हे एजंट लोकांचा मोठा इन्कम वाढतो. एजंट लोकांचा मोठा इन्कम वाढल्यामुळे कंपन्या बंद पडतात. जसं आता एक एजंट असला तो घरातल्या सर्व लोकांची ID लावतो, त्याच्या खाली आपले ID लावतो आणि त्या घरातल्या सर्व लोकांची ID लावतो, सगळं घरातच इन्कम भेटतो त्याला. आणि ते घरात इन्कम मिळाल्याच्यानंतर तो इन्कम आणि त्याच्या खाली आपल्या लोकांची आयडिया लावणार आणि आपल्याला सांगणार लावा लावा. तसंच मी देखील अनेक कंपन्यांमध्ये माझेही देखील पैसे फसवले आहेत. 4 लोकांनी, जवळच्याच लोकांनी चार लोकांनी माझे देखील पैसे फसवले आहेत. तुमचं साहेब ओळख आहे तुमची, अशी आहे, तसं आहे, हे करून असं करून मग आपण पण वाटतो, चला चला जाऊ द्या, आपला माणूस आहे, कुठेतरी मोठा होतो आहे, तर आपण पण गुंतवतो गुंतवतो गुंतवतो, मग त्याच्यामध्ये आपण फसतो. मग असं हे फसवण्याचं हे डाव आहे, हे आपण सर्वांनी समजून घेण्याच्या कालाची गरज आहे. थोड्या दिवसासाठी ते आपल्याला लालच देतात आणि त्यांचा पोट भरलं की ते बंद करतात. आणि यावरती आपण कसे पैसे रिकव्हरी करायचे आणि आपण पैसे कसे एकत्र करायचे, आपले पैसे बुडाले आहेत ते कसे एकट्ठा करायचे, याच्यावरती सविस्तर विचार मी मांडणार आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.